जोपर्यंत तुम्ही धावण्याचे धाडस करत नाही, तोपर्यंत स्पर्धेमध्ये जिंकणे तुम्हाला अशक्य आहे. सुखाच्या भरपूर व्याख्या असतील, पण मिळालेल्या प्रत्येक क्षणात आनंद शोधणं म्हणजे खरं सुख. जीवन म्हणजे समुद्र आहे. त्यात वादळवारा, महाकाय लाटा येणारच. त्याचे तडाखे सोसत पोहत पोहत तुम्हाला किनारा गाठता आला पाहिजे. यशाची साथ सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमाच्या मागे लपलेले असते. लोकांचे सल्ले घ्या, कारण ते फुकट असतात. निर्णय मात्र स्वतःचे घ्या, कारण ते अमूल्य असतात. ज्या घरातील माणसं एकमेकांना किंमत देतात, त्या घरात वास्तुदोष कधीच नसतो. धार असलेला शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. विसरण्याची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. जेव्हा भावना मांडायला शब्द सापडत नाही, तेव्हा माणूस डोळ्यातील अश्रूंद्वारे व्यक्त होतो.